नमस्कार. तर आपल्या सर्व अंगणवाडीमध्ये आपलं आपण एक जादूची पेटी ठेवतच असतो. तर माझ्या अंगणवाडीमध्ये देखील एक जादूची पेटी आहे. तर त्या जादूच्या पेटीमध्ये कुठले कुठले साहित्य आहे तर ते आपण आज बघणार आहोत. तर ही माझ्या अंगणवाडीची जादूची पेटी. तर आपण बघू शकतो हे जे जादूच्या पेटीमध्ये जे शिक्षण साहित्य आहे तर ते शिक्षण साहित्य हे विनामूल्य आहे आणि टाकाऊपासून आम्ही ते शिक्षण साहित्य बनवून घेतलंय. तर आपण बघू शकतो, तर इथं आम्ही रंगांची ओळख होण्यासाठी चित्रांचा वापर केलेला आहे. तर हा बघा, हे एक बाहुलीचे चित्र आहे आणि हे एक फुलपाखरूचे चित्र आहे. तर त्या चित्रामध्ये आम्ही इथं रंगांचा वापर केलेला आहे. तर आपण बघू शकतो इथं बाहुलीचा फ्रॉकचा रंग कोणता आहे, बुटाचा रंग कोणता आहे, अशा प्रकारे आपण त्या मुलांना विचारायचे आहे. आणि हे जे रंगीत कार्डशीट पेपर आहे तर त्याचा वापर आम्ही केला आहे. तर अशा प्रकारे आपण कार्डशीट पेपर हे बदलून घ्यायचे आहे आणि त्या मुलांना ते आपण विचारायचं आहे. तर अशा प्रकारे आम्ही रंगांच्या ओळखीसाठी हे हा एक शिक्षण साहित्य बनवलेला आहे. त्यानंतर आपण बघू शकतो हे जे चहाचे कप असतात टाकाऊपासून ती कप, तर हे पालकांनी आणि बालकांनी तर सगळ्यांनी मिळून बनवलेले आहे आणि ते साहित्य आपण मुलांना द्यायचे आहे. आणि हे डमरू आहे तर तो कशा प्रकारे वाजतो तर ते मुलांना द्यायचे आहे आणि ते साहित्य ओळखायला लावायचे. त्यानंतर आपण बघू शकतो की इथं आम्ही एक जे मुलांसाठी रंगकाम असतं, ठसेकाम, रंगकाम, तर त्याच्यासाठी आम्ही इथं रंगांच्या डब्या ठेवलेल्या आहे. तर मुलं ज्यावेळेस चित्र चित्रकाम करत असतील किंवा चित्र रंगवत असतील, ठसेकाम करत असतील तर त्यावेळेस आम्ही ह्या साहित्याचा वापर करत असतो. त्यानंतर आपण इथं बघू शकतो हा आहे आमचा इंद्रधनुष्य. तर हा आम्ही जो आपला पुठ पुठ्ठा असतं किंवा कार्डशीट पेपरवर अशा प्रकारे आपल्याला ते साहित्य बनवून घ्यायचंय. तर ते साहित्य बनवून घेत असताना इथं आपण इथं छोटेसे पाण्याचे थेंब बनवले. तर मुलांना सहज आपण सांगायचं की आकाशातनं ज्यावेळेस पाऊस पडत असतो तर असे एक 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 थेंब हे जमिनीवर पडत असतात. त्यानंतर हे हा आहे ढग आहे. त्यानंतर इथं तळ आहे बघा, तळामध्ये काय दिसतंय, मासे, फुलं, अशा प्रकारे त्यांना आपण शिकवायचं आहे. त्यानंतर रंगांची ओळख करण्यासाठी आपण त्यांना सोप्या भाषेत तानी, पिहनी, पाजा अशा प्रकारे छोटंसं शिकवायचं आहे. त्यानंतर ता म्हणजे काय, तांबूस, निळा, नारंगी, पिवळा अशा तानी, पिहनी, पाजा त्याचं आपल्याला सर्व विश्लेषण त्यांना करून दाखवायचं. त्यानंतर आम्ही इथं जे थर्माकॉल असतं त्याच्यापासून डायनिंग टेबल बनवला आहे. तर मुलांना सहज विचारायचं हे काय आहे, टेबल, टेबल किती आहे, एक, म्हणजे संख्यांचं आणि वस्तूची ओळख देखील त्यांना होत असते. त्यानंतर हे हे काय आहे, खुर्च्या, तर खुर्च्या किती बुवा, तर त्यांना त्या खुर्च्या अशा लावून दाखवायच्या आहे. तर चार, तर चार खुर्च्या आहे, तर त्याच्यावर कोण कोण बसणार आहे, मग ते सहज म्हणतील इथं बाबा बसणार आहे, आई बसणार आहे, इथं दादा बसताय, इथं ताई बसते, अशा प्रकारे त्यांना नाते देखील इथं समजून सांगायचे आहे आणि वस्तू देखील त्याचा उपयोग देखील आपल्याला त्यांना करून दाखवायचे. त्यानंतर एक अतिशय सुंदर शिक्षण साहित्य बघा, हे आहे आमचं अक्षरांचं बेडूक. तर हे बेडूक बनवत असताना एक जी रिकामी आईस्क्रीमची डबी असते त्याचा आम्ही इथं वापर केलेला आहे आणि बेडकाची अशी जीभ बनवलेली. तर मुलांना ते सहज ती जीभ अशी आपण त्यांना ताणायला लावायची. तर ज्यावेळेस मुलं अशी जीभ ताणतात तर त्याच्यावर आपण बघू शकतो इथं अक्षर दिसत आहे. तर तुम्ही त्याच्यावर अक्षर, अंक, चित्र किंवा एखादी गोष्ट देखील तुम्ही त्याच्यावर इथं करू शकतो. जसे कावडा दिसतोय, मग कावडाला इथं दाखवायचा आहे, त्यानंतर माठ दाखवायचं आहे, म्हणजे हा काय बुवा कावडा, इथं माठ आहे, म्हणजे त्याला तहान लागली, असं आपण गोष्टीचा देखील त्याच्यात समावेश करू शकतो. तर आपण इथं बघू शकतो आम्ही अक्षरांचं इथं केलेले आहे. तर ए बी सी अशा प्रकारे त्या बेडकाचा आम्ही वापर केलेला आहे. त्यानंतर आम्ही छोट्याशा बाहुल्या बनवलेल्या आहे. तर ज्यावेळेस लग्न सोहळा किंवा कुठल्याही कार्यक्रमाची आपल्याला त्यांना गोष्ट सांगायची आहे तर आम्ही त्या बाहुल्यांचा वापर करतोय. आता ही बघा, ही बाहुली काय आहे, तर ही नवरी बुवा, तिच्या हातामध्ये काय आहे, माळ आहे, डोक्यावर तिने, म्हणजे ही काय आहे, बाहुली. आता त्यानंतर आपण बघू शकतो इथं वाजंत्री आहे. तर हे वाजंत्री काय वाजवतोय, डफ वाजवतोय. तर अशा प्रकारे आम्ही छोट्याशा कार्डशीट पेपरापासून बाहुल्या बनवलेल्या आहे. त्यानंतर आपण बघू शकतो सात वारांची नावाचे एक छोटंसं इथं आखलेलं आहे. तर आपण इथं महिन्यांचं करू शकतो, चित्रांचं करू शकतो. तर मुलांना असं द्यायचं आहे आणि ते पेज हे कागद ताणायला लावायचं आहे. तर एक एक पेज पलटत असतं. तर सोमवार, मंगळवार, बुधवार अशा प्रकारे सात वारांचं केलेलं आहे. त्यानंतर अतिशय महत्त्वाचं बघा, आपण बघू शकतो इथं आम्ही चांगल्या सवयीची टीव्ही बनवलेली. तर ह्या टीव्हीचा वापर आम्ही मुलांना चांगल्या सवयी कशा प्रकारे असतात किंवा वेळेवर कुठले काम करायचं यासाठी या टीव्हीचा आम्ही वापर केलेला आहे. तर आपण बघू शकतो इथं चित्र दिसत आहे. तर मुलांना ते ही जी रिंग आहे दोघा साईडची, तर ती फिरवायला लावायची आहे. तर ही जी रिंग फिरवल्यानंतर पहिलं चित्र काय दिसतंय त्यांना विचारायचं की पहिलं चित्र काय दिसतंय, मुलगी दिसते, काय करते बुवा, खिडकी उघडते, म्हणजे याचा अर्थ की तुम्हाला सकाळी लवकर उठायचंय. लवकर उठल्यानंतर आता त्यांना विचारायचंय की दुसरं चित्र कसलं दिसतंय बरं, तर ते सहज म्हणताय की दुसरं चित्र आपल्याला दोघं भावंड शाळेत जाताना दिसतंय. मग त्यांना सांगायचं की तुम्ही देखील व्यवस्थित तयार होऊन सकाळी लवकर अंगणवाडीत यायचं. त्यानंतर त्यांना विचारायचं की तुम्ही ज्यावेळेस अंगणवाडीत येत होतात तर तुम्हाला रस्त्याने काही वस्तू दिसली असतील, दुकानं दिसली असतील, झाडं दिसली असतील, तर त्यांच्याशी गप्पा मारायचे आणि ते तसं वर्णन करायला लावायचं. तर इथे बघा रस्त्याने येत असताना तिथं काय दिसतंय, भाजीपाला, मग ते भाजीपाला कुठला आहे किंवा ते ढकलगाडी चालवतोय, तर अशा प्रकारे त्यांना विचारायचं. जर त्यांना रस्त्यामध्ये कुठलं तळं दिसलं किंवा हेडपंप दिसले, काय वस्तू, तर त्यांचं त्यांना विचारायचं आहे आणि वर्णन करा करून द्यायचं. तर अशा प्रकारे आम्ही एक रिकाम्या खोक्यापासून टीव्ही बनवलेली आहे आणि त्याचं आम्ही चांगल्या सवयी अशा प्रकारे ते साहित्याला नाव दिलेलं आहे. त्यानंतर हावभाव ओळख, म्हणजे आपल्या चेहऱ्यावर कुठल्या प्रकारचे हावभाव असतात आणि ते कसे असतात, तर त्याच्यासाठी आम्ही हे छोटंसं आईस्क्रीमच्या काळापासून साहित्य तयार करून घेतलंय. तर हे त्यांना सहज विचारायचं. तर आता हे सांगा बरं, हे काय करतंय, मग सहज पोरं असं चेहऱ्यावर हात ठेवतील आणि विचार करतील, म्हणजे काय करतोय तो, विचार करतोय. आता हे सांगा बरं, हे काय करते, मग सहज एखादं जे मूल असतं तर ते आपलं तोंड मुरगळून दाखवतं की ते अशा प्रकारे करतंय. तर अशा प्रकारे हे आम्ही हावभावाच्या छोटंसं शिक्षण साहित्यामध्ये जादूच्या पेटीमध्ये त्याचा वापर केलेला आहे.
त्यानंतर आम्ही छोटेसे कार्ड बनवले. त्या कार्डमध्ये आम्ही फुलं, भाजी किंवा फळं किंवा कुठलाही पदार्थ अशा प्रकारे तुम्ही त्याचा वापर करू शकतो. आणि त्यांना विचारायचं आहे की बा हे काय आहे, आईस्क्रीम. सहज पोरं म्हणतात आईस्क्रीम आहे, हे काय बटाटं आहे. आता हे बघा हे काय आहे, सफरचंद आहे, सफरचंदचा रंग ओळखायला लावायचं आहे. काय आंबा, आंबा कसा असतो, कोणी खाल्ला आहे, म्हणजे अशा प्रकारे आपण त्यांना हे शिक्षणच्या जे जादूची पेटी त्याच्यामध्ये आम्ही हे शिक्षण साहित्य ठेवलेले आहे. त्यानंतर ह्या ज्या आपल्या छोट्या रिकाम्या डब्या असतात त्याचा आम्ही इथं शिक्षण साहित्यामध्ये आवाजाची ओळख म्हणून ते साहित्य आम्ही बनवलेले आहे. तर त्यांना सहज कानाजवळ असे डब्या वाजवायला लावायचे. आता हे काय आहे, रेतू आहे. आता याच्यात वाजवा बरं काय आहे, दगड. किती वाजता आहे, एक दगड. तर त्यांना अशा कानासोबत वाजवायला लावायचं. आता हे काय आहे, रेतू आहे. आता ह्याच्यात वाजवा बरं, ह्याच्यात काय आहे, आता सहज म्हणतील माती. तर अशा प्रकारे हे आवाजाच्या डब्यात इथं केलेले आहे. त्यानंतर आपण बघू शकतो हे जे छोटासा डबा आहे त्याच्यामध्ये आम्ही प्राणी, पाळीव प्राणी, जंगली प्राणी आणि असा बदकांचा इथं समावेश केलेला आहे. तर आपण इथं बघू शकतो छोटी छोटी बदकाची पिल्लं आहे. तर याच्यामध्ये आपण त्यांना अधिक आणि वजाबाकी हे शिकव अतिशय सोप्या पद्धतीने आपण शिकवू शकतो. तर आम्ही हे शिकत असताना एका छोट्याशा तगारीमध्ये पाणी घेत असतो, त्याच्यामध्ये बदकं ठेवत असतो. मग त्यांना मुलांना सहज सांगायचं, एक गोष्ट सांगायची की हे एक तळ आहे बुवा, तळामध्ये किती बदकाचे पिल्लू आहे. मग मुलांना मोजायला लावायचे, चार आहे, चार मधून एक आई बरोबर गेले, किती राहिले, तीन. म्हणजे ह्याला काय म्हणतो, वजाबाकी. आता समजून घ्या ते आईसोबतचं बदकचं पिल्लू आलं, आता किती झाले, पहिले किती होते तीन, आता किती झाले चार, म्हणजे जास्त वाढले तर त्याचं आता त्याला अधिक असं म्हणायचं. अशा प्रकारे आम्ही अधिक आणि वजाबाकीसाठी किंवा गोष्ट सांगण्यासाठी या साहित्याचा आम्ही वापर करत असतो. त्याच्यानंतर आपण बघू शकतो अतिशय सुंदर असं मातीपासून वेगवेगळे आपण इथं भांडी बनवून घेतलेली आहे. बाहुली घर खेळत असताना मुलं अतिशय आनंदाने हे साहित्य वापर करताना अतिशय मस्त ते खेळत असतात की बा चला आम्ही आता दळण दळायला चालले, तर दळण दळत असताना असं ते घरघंटीचा वापर करत असतात. मग त्यांना सहज विचारायचं की हे काय बुवा तुमच्या घरात आहे का, मग याच्यावर कोण बसतं, आजी बसते, आई बसते, ताई बसते, मग याच्यात काय काय दळतात, अशा प्रकारे त्यांना विचारायचं असतं. त्याच्यानंतर हे बघा चूल आहे, चूलवर स्वयंपाक होतो, मग स्वयंपाक कसा करतात किंवा आज तुमच्याकडे काय स्वयंपाक केला. तर सांगण्याचं तात्पर्य असा की जो बाहुली घर खेळ खेळत असतात तर मुलं सगळ्यात जास्त आवडीने बाहुली घर खेळत असतात. त्याच्यामध्ये वेगवेगळे साहित्य बनवलेले आहे बघा, जे भांडी ती बनवलेली आहे त्याच्यात कढई आहे, जग आहे, कप आहे, लाटणं आहे, उखळ आहे, तर पोळीपाट, हे सगळं जे साहित्य आहे ते विनामूल्य मातीपासून तयार केलेले आहे. आणि ह्या हे सगळं साहित्य तयार करत असताना जे पालक आहे त्यांनी खूप प्रतिसाद दिला आहे आणि बऱ्याच पालकांनी हे साहित्य घरून देखील बनवून आणलेले आहे. तर हे साहित्य बनवत असताना जे माती असते त्याच्यामध्ये थोडंसं आपल्याला डिंक टाकून घ्यायचं आहे. डिंक याच्यासाठी की जी भांडीला तळी जात असतात तर ती तळी जाऊ नये म्हणून आणि ती माती दोन ते तीन तास मस्त मऊ अशी भिजवून ठेवायची. त्यानंतर सगळी भांडी बनवून घेतलेली आहे. त्याच्यानंतर आठ ते दहा दिवस त्याला कडक उन्हामध्ये पूर्ण तापून घेतलेली आहे. त्याच्यानंतर त्याला आपल्याला आगीमध्ये गरम करून घ्यायची. आगीमध्ये गरम करण्याचं कारण असं की जर भांडी व्यवस्थित सुकली असेल आणि त्याला असा लाल कलर जर आला असेल तर ती भांडी लवकर फुटत नाही किंवा ती जास्त काळ टिकत असतात. तर ही सगळी आम्ही आमचे जे अंगणवाडीमध्ये जादूची पेटी आहे त्याच्यामध्ये आम्ही ह्या सगळ्या साहित्य ही पालकांनी बालकांनी सगळ्यांनी मिळून हे आम्ही तयार करून घेतली. तर तुमच्या अंगणवाडीमध्ये देखील नक्कीच अशी एक जादूची पेटी असेल अशी आशा करते. धन्यवाद.